35-40 वर्षापासून राजकीय अनुभव आहे. ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, vidhansabha, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभेपर्यंत माझा अनुभव आहे. सुरुवातीला आपण 6 वाजता बूथमध्ये आपण आपल्या पोलिंग एजंटनी पोहोचायचं आहे. कारण काही वेळेस काय होतं, आपण जे पोलिंग एजंट नेमलेले असतात ना, ते काही वेळेस लेट येतात आणि 6 वाजता याच्यामुळे सांगतो, 7 वाजता नाही. सुरुवातीला जे EVM machine आहे त्याचा पहिले झिरो पाहून घ्या आणि झिरो पाहिल्यानंतर मग मतदानाला जी सुरुवात होते तिथे जातीने लक्ष द्या, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे आहेत. आपण एक गरीब सर्वसामान्य आपला तुमचा आमचा घरातला बंडू काका, आपण बंडू काका समजून सर्वांनी जबाबदारीने काम करायचं आहे. मला तर वाटतं आता आमच्या गाव वडेलला 17 तारखेला शेवटची सभा आहे. त्या सभेची सांगता जे ऐतिहासिक गाव आहे ना आमचं वडेल, त्याचाच तिथे पराभव 100% होणार आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता शेवटच्या क्षणी अशी होईल, याच्याकडून त्याला फोड, त्याच्याकडून त्याला फोड, हा कार्यक्रम राबवला जाईल. तुम्ही आपण कुठल्याच आमिषाला बळी पडू नका. 20 वर्ष त्याच्याकडे होतो मी, 20 वर्ष. पहिली निवडणुकीला मी त्याला 2000 रुपये दिले, 2000. माझी परिस्थिती नव्हती, मी मातीच्या घरात राहत होतो, मातीच्या. माझं घर बँड जायचं ना, असं दब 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 पडायचं, वॉबलिंग व्हायचं. त्यावेळेस मी 2000 दिले 2004ला. तर त्याचं मूल्य आज 2024ला किती होतं? एकच वेळेस मी त्याचं ऑफिस पाहिलंय, 20 वर्षात कधीच गेलो नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो. काळी पिवळी चालवली 12 वर्ष. मला माझ्या पोलीस मित्रांनी माझी गाडी पकडली असेल, माझ्या RTOने गाडी पकडली असेल, कधी फोन केला नाही. मी माझ्या पद्धतीने त्या RTOला, त्या पोलिसांना मी माझ्या पद्धतीने मॅनेज केलं, पण एक फोन केला नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो, याच्या ऑफिसला कधीच गेलो नाही. आणि आज सालदारचा मालदार झाला. काय म्हणे 27,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी. 27 नाही भाऊ, 50,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्याला बघ आता 27 सांगी राहिला तू. हा, म्हणजे आपल्या पैशांवर निवडणूक लढला. आणि आता तुमच्या आमच्या गावामध्ये जे कुत्रे आहेत का ते आता शिवसेनेमध्ये आम्ही होतो.
वडेलचा शिवसेना केव्हा स्थापन माहिती केली आहे तुम्हाला? ज्यावेळेस अशोक दामू उभा होता का दिलकोटचा, अशोक निकम, अशोक दामू निकम, त्याच्यावर त्याच्या प्रचाराला आम्ही होतो आणि आम्ही सायकलीवर प्रचार करायचो. डाळ्या मुरमुरा खायला मिळायचे, मुरमुरे उडून जायचे आणि आम्ही तसा प्रचार केलाय. आणि आम्हाला हे आताचे जे चोर आहेत ना, ते चोर चला, ते चोर पुढे आणि आम्ही मागे. अरे भाऊ, आम्ही भाकरी खाद्यात, आमच्या घरच्या भाकरी खाद्यात. हॅलो, येतो का? हॅलो हॅलो, येतो का? बर. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणूक लागल्या ना भाऊ, जुना आमचा वडील जिल्हा परिषद गट होता, त्या गटमध्ये खालून लोक सांगायचे, दिलीप भाऊ ते होते बघा, नाना सावळे पहिले बोलायला पाहिजे, म्हणजे माझ्या भाषणाला मागणी होती. आणि शिवसेना स्थापन आम्ही केली आणि लोक, आम्ही ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो ना, काही लोक काय म्हणत, अरे त्या नाण्या बरोबर बरोबर त्या संजय बरोबर नका बरं टुक्कार आहेत त्या. आम्ही टिळाला होता टिळा, 1982 पासून टिळाला राहिलो मी. मी खानदानी हिंदू शे, तुमच्यासारखा नाही भाऊ. टाइमवर टिळा लावाना आणि कोणा बी कुकू लावाना, मी कधीच कोणा कुकू लावत नाही. आणि ते ते नाही का पुढे आम्ही राहत मागे. छोट काम सुद्धा मी माझं एक एक एवढं एवढं काम सुद्धा होणार नाही त्यांनाकडे, कधीच नाही गेलो नाही. माझ्या रस्त्यावरून जातो, नाना सावळे वट्ट्यावर उभा असतो, विचारत नाही मी तुला, तू तिकडे मी इकडे, कोण तू? अरे मोसम पुलावर तू वरती तुला गाळा घ्यायला पैसे नव्हते. सुरेश नानाच्या ऑफिसला शिकाऊ शिकाऊ आर्किटेक्ट होता, शिकाऊ, माले चहा दे, मी खुर्चीवर बसून मला चहा दे. त्याला बी काय वाद होई घ्या काय माहिती. गंगा बापू शेत, कांती पाटीलचे मंगलदास शेत, त्याचा बरोबरच राहतो. आपण लोकांनी शांतता निवडणूक पार पाडायची आणि त्यामुळे मी येत नाही, कारण म्हणा बोलता मुद्दा शेत जतार वारा गेले या तुम्ही.
त्या भाषणामध्ये मी वडेलला सांगणार आहे की 20 वर्षामध्ये तू काय काम केलं आणि किती कमवलं. सर्वसामान्य लोकांचे पैसे घेतलेस तू. आमचा मोरदर रस्ता आहे ना, मोरदर रस्ता 2 वेळेस सँक्शन पास झाला, 2 वेळेस तो रस्ता गेला, 2 रस्ता आपले पैसे खाऊन घेतले. वडेल ते मोरदर रस्ता वडेलचा. त्याच्यानंतर आमच्या शिनबन त्याच्या पुढचे मोरी आहे, मोरी, ते मोरीजवळ 2 लोक ठार झाले, काहींचे हातपाय मुडले. किती वेळेस सांगितलं तुम्हाला ही मोरी करा, नाही केली. 2 वेळेस पैसे खाऊन घेतले. कोणी खाल्ले? तुम्ही उतरा फक्त खाल, तुम्हाला विडी लागणारच, थांबा तुम्ही. आता काही सांगतील की नाना सावळे कने बंडू काकाना सभा अशा अशा बोलला बरं का. बोललो मी पहिल्यापासून उदास आहे, प्रशांत घाबरून कोल्हे घाबरून अगोदर एकदम फुल चलचला मा. आता तुला काल घाबरू म्हणा मागे बंडू काकाशी. अरे मना घर जवळ मना बाजूला एक राजकीय पुढारी बीतले बीतच म्हणा तो 20 वर्ष बरोबर होतो पंचायती निवडणूक या बाजारला जेवचे केली. खोटी गोष्ट आहे का? त्याच्यानंतर माझ्या घराच्या बाजूला त्याचं घर आहे, माझ्या घरावर तुझ्या फुलं पडले ना काका अशा वर पाय आणि पोरस जो आरोळ्या मार्या बस तिथूनच सुरुवात जाईल. आरत्याच आरत्या, आरत्याच आरत्या. आम्ही कोणी सांगा नाही बहीण तू आरती कर, बहीण जोगरीने सांगा आम्ही तुला ये बहीण आरती कर, तर तीच जाईल ज्याला पट्टी ती ये ततच. आम्ही ही स्वाभिमानाची लढाई आहे. आणि एवढं कळकळीने का सांगतो, काकांना मी अगोदरच बोललो होतो 1.5-2 वर्षापासून, काका तू तयारी कर, पाहुणा मग आता पाहुणा नको, हाऊ चान्स असे पाहुणा कसाले. 1.5-2 वर्षापासून आम्ही तयारी चालू पाहिजे नाही. याच्यापेक्षा मला या लॉरेन्सवाल्यांना पाडण्याकरता मला भुजबळ साहेब 10 दिवस बरोबर फिरवलं होतं भुजबळ साहेबांनी 2004ला आपला 19ला, आणि हे पार्सल परत पाठवलं आणि ते पार्सल आपल्याकडे आता आलं. तालुका सोडला, गावं सोडली आणि आता दुकान लाई उघडलं. काय काम ना भाऊ तुनं दुकान लावानं, आपला पण नाशिक बरंच आहे नाही, नाशिकला कर मध्ये ठाण्याला जाय. पुढे बोलू आपण वडेल चौपाटीवर, पण एक मात्र नक्की त्या दिवशी सर्व यावं ना बरं भाऊ, गाड्या बरी या शेवटली सभा शे आणि ती विजयी सभा शे, विजयी लक्षात ठेवा.
बाजूले आई जगदंबाना मंदिर शे आणि त्यांना बाजूले पांडुरंगना मंदिर शे आणि मझार सभा शे. आमना देवीना पायखाल राक्षस शे, राक्षस. आणि तिनं पूर्वकडे तोंड शे. आणि म्हणून तुम्ही त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी या. त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी जो नाही आला ना, पस्तावशात मग तुम्ही पस्तावशात. काका, आज आपला बरोबर ज्या शेत ना सर्वसामान्य लोक येतच, काही दल बदलू शकत का? या बोटनं तुक त्या बोटले, त्या बोटनं तुक या बोटले, नंतर निवडणूक जाई त्या जर राहीना तुना बरोबर भाऊ, मग बघ पाहिजे मग. दल बदलू नको, दल बदलू. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता जो आदेश आहे ना, मी तुला बरोबर शे बर का, मी तुला बरोबर शे. निवडणूक जाई का त्याच हराम करू, व्यास फुटून आपण खाल, काय चालणार नाही. त्या की कसं त्या ओपन त्या नाही, याच आपला मायबाप बा, याच आपला मायबाप येतच. त्यामुळे ज्या गुच्चूप शेत ना त्या काका घाबरू नको, मी तुलाकडे शे, ते चालणार नाही. ओपन होय ओपन. हा, ते आमना गाव एक बांढर शे, ते बांढर त्यांना एवढी व्हायरल होईल ना. आम्ही चांगली मुलाखत किती त्यांनी, बंडू काकाने अशी काम काय, बंडू काका करोना काम अशी काम काय, करोना काकाने दंगाम अशी काम काय. आता ते बांडगुळ तिकडे घुसेलची आणि आम्ही व्हिडिओ व्हायरल कर द्या काका. पण नंतर जर व्हा ना, दोन दाड्या पाडायचे बरं का आपले, एक धवळी एक काळी. आणि आपला गडीच आहे ना, आपला गडी चिकना शे. संपूर्ण विधानसभेमध्ये आपला गडी चमकला पाहिजे, चमकला. 288 मतदारां प्रतिनिधींमध्ये आपला बंडू काका चमकला पाहिजे. जसा बच्चू कडू चमकस ना. आणि काय एवढं कळकळी सांगतो माहिती आहे का भाऊ,
हे पाहिजे ना, हलवताना हा, हलवताना का बघ.
एखादी सासरवाशील त्रास होस का तिकडे दाब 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 दाब. एखाद दिवस जर तो स्फोट होय ना, तो स्फोट काय साधा राहत नाही. त्या स्फोट मग समोरला उडीत जास मग. त्यामुळे या 20 तारीखला उडावा शेतस या उडी घ्या, समजे घ्या तुम्ही. गाय गाय खका राखाचे नगारा वाजे राहायचे हो काही तुम्ही फक्त फक्त आपलं गाव सांभाळा, आपलं वार्ड सांभाळा. आम्ही प्रत्येकाने काका, आम्ही प्रत्येकाने वार्ड, प्रत्येक वार्ड आम्ही पॉम्पलेट टाकतात बरं का. प्रत्येकाने आम्ही सर्व कार्यकर्ता, बापू, रंगा बापू, रंगा कांते पाटील, प्रकाश, सर्वांनी आम्ही एक काम करा, नुसतं इथे गर्दी करून काही फायदा नाही. लवकर मिटाडा आणि लवकर असं पाठवा घर, चला निघा. म्हणून तुम्ही सांगस. आणि यक्ष
हा, बंडू काका तुम आगे बढ़ो.
20 वर्ष वय घ्या, आता आराम कर भाऊ, बस जाय. आणि आपली निशाणी शे रिक्षा. आमना गणू निकाल दे, व्हिडिओ टाका आमले, आमना ग्रुपले. रिक्षा कशी ग्रांग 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 अशी रेस व्हायला पाहिजे. या, पुन्हा भेटू वडेलले 17 तारीखले.
बाकीला उर्वरित कार्यक्रम 17 तारखेला.
15 तारीख कुठे सभाले? 100% संध्याकाळीच आहे का? हो हो हो. 17 तारीख, 15 झाले, 15 तारखेला 100 करस गाव ना आमंत्रण मिळू गे भाऊ. आणि आले बी जावांचे आमले आता आपण चंदनपुरीले बी जावांचे म्हणे, चंदनपुरीले बी यावांचे म्हणे, चंदनपुरीले 14 आपला आले करसगाव 100 14 चंदनपुरीले बी आमंत्रण मिळेल काय? डोंगराळ बाबा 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 काका का हो का नाही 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 काका, चिंता नका करा, मनी परिस्थिती नाही बरोबर उभं राहा, पंचायत नाही उभं राहा काका. सोड का? हा हो. नाही नाही नाही, माले कोणा सालदार आणि कोणा भूखावा नाही माले. नको नको. हे भाऊ, एक काम करा, एक काम करा, एक काम करा. मी नाना सावळे, मला मोबाईल नंबर लिही घ्या, लिही घ्या. 96 96 57 52 15 29, 9657251529. बरोबर? हिंदी मा सांगू का? बर, चालेल चालेल.
बंडू काका तुम आगे बढ़ो.